अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. तर आजचा संदेश तुमच्यासाठी खूप खास असणार आहे. तर मध्ये संदेश न सोडता शेवटपर्यंत ऐका. स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर दोन अंक आहेत, त्यापैकी तुम्हाला एकाला स्पर्श करायचा आहे आणि आजचा स्वामी संदेश काय आहे ते तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. स्वामी संदेश ऐकून त्यांच्यावरती विचार करा. हे विचार ऐकून तुमचं जीवन शंभर टक्के बदलून जाईल. स्वामी तर सदैव आपल्या पाठीशी आहेतच. स्वामींचा आशीर्वाद कायम आपल्यासोबत असतो. स्वामी सदैव आपले रक्षण करत असतात आणि स्वामी सदैव आप-, आपल्याला एकच वाक्य सांगतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर स्वामी भक्तांनो, आशा करते की तुम्ही एका अंकाला स्पर्श केला आहे. तर स्वामी भक्तांनो, हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी एकतीस नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगत आहेत की बाळा, तू सदैव आमचे नामस्मरण करतो, आमच्या दरबारात येतो आणि सदैव आम्हाला एकच वाक्य सांगतो की स्वामी, तुम्ही माझ्या आयुष्यात दुःख दिले, दारिद्र्य दिले, गरिबी दिली, पैशाची समस्या तुम्ही आमच्या आयुष्यात दिली. एकच तक्रार तू सदैव आमच्या दरबारात आल्यावर करत असतोस. तू जो पैसा कमवतोस तो पैसा तुझ्याजवळ टिकत नाही, कुठल्याही कारणाने तो पैसा निघून जातो. लक्ष्मी तुझ्या घरी स्थिर राहत नाही. सदैव अशी तक्रार तू आमच्याकडे करत असतो. कधी तू तुझ्या पत्रिकेमध्ये दोष काढतोस तर कधी तुझ्या नशिबाला दोष देत असतोस, तर कधी कधी तू आमच्याकडे सुद्धा शंकेने बघत असतोस. कधी तर तू स्वतःमधला विश्वाससुद्धा कमी करतो की पूजापाठ नामस्मरण करून काहीच उपयोग नाही असा तू तुझ्या मनाला सतत सांगत असतो की नामस्मरण केल्याने काहीच होत नाही. बाळा, आज मी तुला तुझ्या प्रश्नाचे उत्तर देणार आहे. तुला विश्वास असेल तर मनापासून ऐक, थोडा विचार कर. स्वामी महाराज म्हणतात की तुझ्या नशिबामध्ये काय लिहिलेलं आहे ते तुझ्यापेक्षा जास्त बाळा आम्हाला माहीत आहे आणि काही गोष्टी जर तुझ्या नशिबात नाहीत त्यासुद्धा आम्ही तुला देऊ शकतो. आमचे नामस्मरण कर. तू जर आमच्या मार्गामध्ये आहेस तर तुझ्या नशिबात नसलेल्या गोष्टीसुद्धा आम्ही तुला देऊ. पण तू सतत आमच्याकडे जी तक्रार करतोस ना की तुझ्याकडे पैसा टिकत नाही, नशीब तुझं तुला साथ देत नाही, तुला कामात यश मिळत नाही, सदैव तुझे आमच्याकडे तक्रार करत असतोस. बाळा बाळा तू तुझी पत्रिका बघितल्यापेक्षा, तू तुझं प्रत्येक वेळेला नशिबाला दोष देण्यापेक्षा तू स्वतःला विचार की माझं कुठेतरी चुकतं का? स्वामी महाराज मला का मदत करत नाही? माझ्यावरती संकटं का येतात? तू कधी विचार केला आहेस का या सर्व गोष्टींचा? स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्याकडे पैसा येतो पण तो टिकत नाही, तर त्याला जबाबदार फक्त तूच आहेस.
मी म्हणत नाही की तू खर्च करू नकोस, तुझे स्वप्न पूर्ण करू नकोस, तुझं हाऊस माऊस पूर्ण करू नकोस, असं मी तुला कधीच म्हणत नाही. आपल्याला ज्या गोष्टीची गरज आहे ती गोष्ट आपण घेतोच. अन्न, वस्त्र, निवारा या गोष्टीची आपल्याला गरजच आहे. तरी पण बाळा, काळानुसार आता सगळं काही बदलत चाललेलं आहे. नवीन नवीन गोष्टी आपल्यासमोर येत आहेत. हे जग बदलत चाललेलं आहे आणि या बदलत्या जगामध्ये तुला प्रत्येक गोष्ट हवी आहे. तू प्रत्येक गोष्ट घेण्याचे स्वप्न बघत आहेस. आपल्या आयुष्यामध्ये ज्या गोष्टीचा आपल्याला उपयोग आहे, ज्या गोष्टीची गरज आहे आणि त्या गोष्टी उपयोगात पडतात त्याच गोष्टी आपण घ्याव्यात. कारण नुसतं आणून घरामध्ये ठेवून त्याचा काहीच उपयोग नाही. दुसऱ्यांनी घेतली म्हणून ती वस्तू आपण घेऊ नये किंवा त्यांनी एवढा पैसा खर्च केला मी त्यापेक्षा जास्त खर्च करेल, मुळात हा विचार चुकीचाच आहे. आणि या गोष्टीवर आपण खूप पैसा खर्च करतो. त्यांनी ती वस्तू घेतली म्हणून मला पण ती घ्यायची आहे हा विचार करून आपला पैसा आपण नको तेथे खर्च करतो. कधीकधी आपल्यावर कर्ज घेण्याची वेळसुद्धा येते. म्हणून बाळा, तू मला सांग, मग तुझ्याकडे पैसा कसा टिकेल? मग घरामध्ये लक्ष्मी कशी राहील? जर तू गरज नसतानाही पैसा खर्च करत असेल तर मग पैसा कसा टिकेल? आणि मग नशिबाला किंवा परमेश्वराला दोष देऊन उपयोग नाही. आपल्या पगारापेक्षा आपण जास्त खर्च करतो, मग ती लक्ष्मी माता तरी काय करणार? आजच्या या वेळेला घरामध्ये बनवलेलं जेवण फार कमी प्रमाणात घरात खाल्लं जातं आणि बाहेरचं जेवण जास्त प्रमाणात खाल्लं जातं. प्रत्येकाने जर बाहेरचंच खाल्लं, हॉटेलमध्ये जेवण केलं तर मला सांगा की बाळा, तुझा पैसा कसा राहील? तुझ्याजवळ पैसा राहणारच नाही. जर तुम्ही गरज नसतानाही जर खर्च करत असाल तर मग पैसा कसा टिकेल? सर्वात महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे देखावा करणं आणि अपेक्षेचं ओझं वाढवणं की मला ही वस्तू पाहिजे, अपेक्षा करणं या गोष्टीचा विचार जर तू केलास, या ओझ्यामधून बाहेर पडलास तर तुझं आयुष्य नक्की सुखी व आनंदी होईल. पण तू या गोष्टीतून बाहेरच पडत नाही, या ओझ्याखाली तू दबत चालला आहे, तू बाहेरच पडत नाही आणि मग तू आमच्याकडे तक्रार करतोस की पैसा माझ्याकडे टिकत नाही. अरे लक्ष्मी माता तुला खूप काही भरभरून देत असते, पैसा सर्व काही तुझ्याकडे आहे. पण तू ह्या गोष्टीचा जर विचार केला तर तुला हे विचार आवडले तर विचार करून बघ, जिथे आपल्याला गरज नाही तिथे खर्च न करणं चांगलं असतं. या गोष्टीचा विचार कर म्हणजे तू सुखी व आनंदी होशील. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर हे विचार आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये टाईप करा की हो, आम्हाला हा विचार आवडला आहे, विचार खूप छान आहेत, नक्कीच कमेंट करून सांगा. आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी एकवीस नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. तर स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, काही ठिकाणी बोलणं हे गरजेचं असतं, कारण आपण जर शांत बसलो तर आपल्या शांततेचा फायदा आयुष्यभर घेतला जातो.
तर ते कसं जाणून घेऊया आजच्या या संदेशामध्ये. आजकालच्या युगात आपला स्वभाव काही लोकांसाठी तिखटच ठेवावा, कारण गोड लागणारा ऊस लोक चावून चावून खातात, पण तिखट मिरची चावून खाण्याची कोणाची हिंमतही होत नाही आणि कोणी हिंमतही करत नाही. त्यामुळे कधीकधी मिरचीसारखं वागणं चांगलं असतं, कोणीही तुमचा गैरफायदा घेणार नाही. जाणून बुजून कोणाच्याही भावना अजिबात दुखू नये, कोणालाही विनाकारण त्रास देऊ नये, कोणाचाही मन दुखू नये, कारण त्याचा हिशोब आपल्या कर्मामध्ये लावला जातो. जी लोकं आपल्याला सतत त्रास देत असतात, काही ना काही कारणावरून नुसतं भांडत असतात, त्यांच्यापासून चार हात दूरच राहावं असं स्वामी आपल्याला नेहमीच सांगतात. आपल्या लोकांसाठी जिथे आपल्याला झुकण्याची वेळ आहे, गरज आहे, तर आवर्जून झुकावं, पण प्रत्येक वेळेला जर आपल्याला झुकावं लागलं तर तिथं मात्र थांबावं, कारण प्रत्येक वेळेस आपण झुकतो म्हणून आपली किंमत ही शून्य होत असते. सवडीनं आणि आवडीनं नातं सांभाळणाऱ्या लोकांना आपण ओळखायला शिकलं पाहिजे. आपली फसवणूक या जगाच्या पाठीवर कोणीही कधीही करू शकणार नाही. त्यामुळे अशा लोकांना ओळखायला वेळेत शिका. जी लोकं तुम्हाला वारंवार त्रास देत असतात अशा लोकांना मनातूनच काय पण डोक्यातून सुद्धा ठेवू नका. अशा लोकांना डोक्यातून सुद्धा काढून टाका, कारण हीच लोकं तुमच्या डोक्यातील सकारात्मक विचारांना मुळापासून काढून टाकतात. यामुळे अशा नकारात्मक लोकांपासून सावध राहा आणि चार हात दूरच राहा. त्यांच्याशी तुम्ही भांडायलाही जाऊ नका, त्यांच्याशी फार गोडही तुम्ही बोलायला जाऊ नका. असं करण्यामध्येच तुमचाच फायदा आहे, तुझंच हित आहे. आणि प्रत्येक नातं सांभाळताना फक्त ही एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, प्रत्येक नातं तू सांभाळ, तुझी जी कर्तव्य आहेत ती कर्तव्य पार पाड. त्या नात्यांकडून कधीही अपेक्षा मात्र करू नकोस, कारण अपेक्षा या ठिकाणी कधीच कुणाच्या पूर्ण होत नाहीत. यामुळे अपेक्षा ठेवल्या नाही तर तुला दुःखालाही सामोरं जावं लागणार नाही. म्हणून आपले कर्तव्य पार पाडत असताना अपेक्षा मात्र कोणाकडूनही ठेवू नका. रोज दिवस उगवतो म्हणजेच रोज तुला परमेश्वर एक नवीन संधी देतो. त्यामुळे सर्वप्रथम त्या परमेश्वराचे आभार मानायला शिका आणि नक्कीच आजचाही दिवस कालपेक्षा चांगला जाईल यासाठी प्रयत्न करा. यासोबत देवाकडेही प्रार्थना करा की नक्कीच तुला परमेश्वराचा आशीर्वाद मिळणार आहे. तू जर रोजच्या रोज अशीच प्रार्थना केली तर परमेश्वराचा आशीर्वाद तुला मिळणार आहे. निघून गेलेली वेळ जर तुला त्रास देत असेल, तुझं मन दुखवत असेल तर त्या भूतकाळातील वाईट गोष्टींचा विचार करून भविष्य खराब करून घेण्यापेक्षा तू तुझं प्रारब्ध म्हणून त्याचा स्वीकार कर आणि ते सर्व गोष्टी सोडून द्यायला शिक. भूतकाळातील फक्त अनुभव घे आणि वर्तमानात जग आणि भविष्य कसं सुधारेल यासाठी चांगला प्रयत्न कर. जेव्हा तू खूप रडावंसं तुला वाटत असेल नक्कीच रड, पण एकांतामध्ये रड, या जगासमोर रडू नकोस. आपल्या स्वामी माऊलींना तुझे दुःख सांग, पण जगासमोर रडू नकोस. आपली एकच हक्काची जागा आहे, ती म्हणजे आपल्या स्वामी माऊलींचा दरबार. तुला खूप दुःख आहे, त्रास आहे आणि तुला खूप रडावंसं वाटत आहे तर नक्कीच स्वामी माऊलीच्या दरबारात जाऊन मन मोकळेपणाने स्वामी माऊलीसोबत बोल. स्वामी माऊली तुझी नक्कीच मदत करतील, तुझे सर्व काही ऐकून घेतील आणि तुला प्रेमाने जवळ करतील आणि स्वामी तुला आधाराचा हात देतील. पण जगासमोर जेव्हा जाणार तेव्हा हसतमुखाने जगाच्या समोर जा, कारण तुझ्या अश्रूंना, तुझ्या दुःखांना या जगातल्या लोकांना काहीच देणं घेणं नसतं. म्हणून जगासमोर कधीही हसत राहायचं असतं. फक्त तुझं दुःख स्वामी माऊली समजून घेऊ शकतात. या जगाकडून, इतरांकडून कोणतीही अपेक्षा ठेवू नकोस. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली नक्कीच पूर्ण करतील ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा स्वामी संदेश इथंच थांबवते. भेटूया नवीन संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.